महाराष्ट्रात भाजपाला पराभव दिसू लागल्यानं मोदी, शहा यांच्या सभा वाढवल्या, नाना पटोलेंचा घणाघात. भाजपाला महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीत पराभव दिसू लागलाय. त्यामुळेच पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शाह यांनी महाराष्ट्रातील सभा वाढवल्यात, असा घणाघात महाराष्ट्र काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केलाय. पटोले आज सोलापूर दौऱ्यावर आहेत. यावेळी ते बोलत होते. सोलापुरातून प्रणिती शिंदे निवडून येतील असा विश्वासही यावेळी पटोले यांनी बोलून दाखवलाय. पटोलेंनी मोदींसह अमित शहा, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देखील धारेवर धरलंय. यावेळी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, शहर अध्यक्ष चेतन नरोटे, जिल्हा कार्याध्यक्ष नंदकुमार पवार यांच्यासह आदी पदाधिकारी उपस्थित होते. पटोले पुढे म्हणाले, भाजपाने मागील दहा वर्षात पाप केलाय. त्यांनी महागाई वाढवली, बेरोजगारी वाढवली, शेतकऱ्यांना उद्ध्वस्त केलं. बेरोजगारांचा देश अशी आपली ओळख बनली आहे. गरिबांचं जीवन उद्ध्वस्त केलंय. या मुद्द्यांकडे लोकांचं लक्ष जाऊ नये म्हणून आता काँग्रेसने साठ वर्षात काय केलं वगैरे म्हणताय. सातत्याने हा प्रयत्न नरेंद्र मोदी, अमित शाह यांच्याकडून केला जातोय. मोदींच्या सोलापुरातील सभेत चारशे रुपये देऊन कर्नाटकातून लोक आणले गेले होते, तर राहुल गांधीच्या सभेत उत्स्फूर्तपणे लोक आले होते. लोक आता मोदींचं भाषण आणि त्यांचे मुद्दे ऐकून कंटाळलेत, असंही पटोले यावेळी म्हणालेत. नरेंद्र मोदी दोन हजार एकोणवीस मध्ये सोलापुरात आले होते, तेव्हा त्यांनी लष्कराचे गणवेश शिवण्यासाठी केंद्र उभे करणार म्हणाले होते. सोलापूरमध्ये आता आले तेव्हा त्या वचनावर काहीच का बोलले नाहीत? दोन उड्डाण पुलांचा उल्लेख त्यांनी केला होता. सोलापूरचा आवाजच दिल्लीत आला नाही. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणवीसचे दोन्ही खासदार मौन राहिले. प्रणिती शिंदे या जागरूक उमेदवार आहेत, त्यांना निवडून द्या असं आवाहन पटोले यांनी केलंय.
बरोबर आहे. त्यांना काय, त्यांच्या जो केंद्रातलं सरकार आहे, त्यांचे जे कार्यकर्ते आहेत केंद्रामध्ये तपास यंत्रणेतले, ईडी, सीबीआय, अजून एक आहे ना कोणता आहे तो income tax, हे तीन लोक आहेत.
I income tax.
हे तीन कार्यकर्ते वापरतीलच ना. खोटे आरोप लावून कोणाला आतमध्ये टाकायला त्यांना सोपंच आहे. त्यांनी इतके इतके दिवस दहा वर्ष अनेकांना ईडी लावली, कोणाला तरी त्यांनी काहीतरी पुरावा काढला का? नाही काढला. अनिल देशमुखावर शंभर कोटीचा आरोप लावला, अखेर त्याच ईडीनं कोर्टामध्ये एक कोटीवर आले. शंभर कोटीचा आरोप कशाला लावला? मग एक कोटीवर आले. एक कोटी कुठून, शंभर कोटी कुठं? हे नुसतं महाराष्ट्रात नाही, सगळ्या देशामध्ये हे चाललंय. खोटे आरोप लावून आमच्याकडे आले तर आदर्श, आणि तिकडे राहिले तर बदमाश आदर्श.
हे भाऊ, पण आता अभिजित पाटील जे आहेत त्यांच्या साखर कारखाना, त्यांच्या ताब्यात असलेला साखर कारखाना सील केला गेला आणि त्यामुळे ते फडणवीसांना भेटले आणि कालपासून त्यांनी प्रचार सुरू केला महायुतीच्या उमेदवारांचा.
भाजपचा.
त्याने बिचारा अभिजित पाटील फार प्रामाणिक माणूस दिसला मला.
हे कसं
खरं तर निवडणूक आयोगाने देवेंद्र फडणवीसवर कारवाई केली पाहिजे त्या स्टेटमेंटवर, माझा मी मागणी करणार. त्यांनी सांगितलं अभिजित पाटलांनी की मला फडणवीसांनी सांगितलं की मी तुझ्या कारखान्याला ताकद देतो आणि तू म्हणून माझ्या बाजूला राहा आणि मी कारखान्यासाठी त्याच्याकडे आलो, असं तुमच्या टीव्हीवर त्यांनी इंटरव्ह्यू दिलेला आहे. ठीक आहे, माझं आहे का वाक्य, त्यांचं वाक्य. असं प्रलोभन निवडणुकीच्या काळात सत्तेमध्ये बसलेल्या लोकांना देता येत नाही आणि म्हणून निवडणूक आयोगाने देवेंद्र फडणवीसावर कारवाई केली पाहिजे अशी मागणी आमची आहे.
आपण त्या संदर्भात काही निवेदन किंवा तक्रार देणार आहात का?
तुम्ही लेखी तक्रार करणार आयोग आयोगाकडे?
आम्ही दिले, आमचं चालू झाली पेटी.
शरद पवारांनी असा आरोप भाऊ शरद पवारांनी असा आरोप केलाय की देशातली निवडणूक, महाराष्ट्रातली निवडणूक पाच टप्प्याची गरज नसताना तामिळनाडूमध्ये एक टप्प्यात घेतात आणि ते महाराष्ट्रात पाच टप्प्यात, तुम्हाला प्रचाराला सुलभता यावा असं म्हणून ते शरद पवारांच्या आरोपावर आपलं सहमती आहे का?
भाऊ, अ, सांगलीच्या जागेवरून खरं तर वाद सुरू आहे
खरं तर ही जी प्रक्रिया ज्या असतात निवडणुकीच्या, काँग्रेसने आपण पाहिलं की काँग्रेस सत्तेत असताना एक दोन टप्प्यात नाही तर जास्तीत जास्त तीन टप्पा अशा निवडणुकीचं, कारण की एक लॉंग टाइम प्रोसेस होणं, त्यामुळे आचारसंहितेच्या माध्यमातून अनेक विकासाची कामं थांबतात. आज आपल्या इथं पिण्याचं पाणी नाही, अनेक जिल्ह्यात पिण्याचा दुष् पिण्याच्या पाण्याचा दुष्काळ आहे, लोकांमध्ये त्राही त्राही वाचलेली आहे. पण ज्या पद्धतीनं जिथं जिथं त्यांना खिंडार होतं, लोकांचा विरोध होता, जनतेचा रोष होता, प्रचंड चीड नरेंद्र मोदी आणि भाजपच्या बद्दल होती, त्या त्या राज्यामध्ये त्यांच्या सोयीप्रमाणे निवडणूक आयोगाला सांगून महाराष्ट्रामध्ये पाच टप्प्यामध्ये निवडणुका करणं म्हणजे हे नरेंद्र मोदीचं स्वतःची आणि भाजपची भीतीचं दर्शन आपल्याला पाहायला मिळते आहे. आज आपले किती लोक विकासाची कामं सगळी थांबली आणि अशा या परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये चाललेलं आहे मनोसे निवडणुका. मी स्वतःच दोन महिने फिरतोय निवडणुकीत, अजून एक महिना फिरायचा आहे.
भाऊ, पण.